नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आज आपली देवपूजा सर्व देवांची क्लिनिंग करायची आहे मला. सर्व देव धुवून झाले, मस्तपैकी मी पितांबरीने सगळं साफ करून घेतलं आहे. देवारा असा छानपैकी असा पुसून घेतला आहे. आता मी गोपाळकृष्णांना त्या व्हाईट कलरचे ड्रेस मागवले त्यांच्यासाठी, ते ड्रेस त्यांना वेअर करून घेते आणि मग आपण पुढच्या पूजेला सुरुवात करूया. आता खूप छान असे छान हे ड्रेस मी मिशोवरून मागवले होते. ड्रेसांची क्वालिटी एकदम छान आहे, इतके मस्त आहेत ना, वेल्वेटचे ड्रेस आहेत ते. म्हणजे मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं की इतकी छान क्वालिटी येईल. आणि फक्त 184 रुपीजला मला 4 कलर आलेले, ते रेड, व्हाईट, ब्ल्यू आणि येल्लो असे 4 कलर मला रिसीव झाले ते आणि खूप छान आहेत. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे यूट्यूबला, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. आणि तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला सांगा, तसं मी कमेंटमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक पण देईल. आणि जर तुम्हाला परचेस करायचे असेल तुम्ही परचेस करू शकता, खूपच एकदम बिनधास्तपणे घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता बघा अशी छानपैकी दिवा लावून घेतला, धूप लावून घेतलं, छानपैकी अशी आपल्या ते देवपूजा झाली आहे. सर्व देवांना ही फुलं जी आहेत ना ती सर्व माझ्या टेरेस गार्डनमधलीच फुलं चढवली मी आज. बघा जास्वंद आहे, गोकर्ण, सोनचाफा, अशी खूप सुंदरपैकी छान अशी देवपूजा झाली आणि एकदम मस्त पॉझिटिव्ह वाटते घरामध्ये, वातावरण पण एकदम प्रसन्न झाले सकाळी सकाळी. म्हटलं आज संडे असल्यामुळे हा ब्लॉग संडे आणि मंडे दोघं दिवस मिळून केला आहे मी, कारण मला वेळच नव्हता मग नंतर, म्हणून 2 दिवसाचा मिळून ब्लॉग केला आहे हा तयार. आणि खूप छानपैकी अशी आपली पूजा झाली बघा. असं एकदम छान अशी मनासारखी पूजा झाली ना तर मनालाही खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि आपल्याला तर वाटतंच, पण देवांनाही छान वाटतं बघा ते आपण सर्व. मला तर खूपच आवडतं. रांगोळी पण काढून झाली बघा. देवपूजा करणं, देवांना सजवणं, देवांचा शृंगार करणं मला तर खूप आवडतं. म्हणजे खूप म्हणजे एक एक दीड दीड तास जरी मला पूजेला लागतो. असं रोज तर मी काही एवढी एकदम सगळं क्लिनिंग नाही करत, शॉर्ट पूजा करते, पण असं नेहमी एक दीड कसे आहात?
नमस्कार मैत्रिणींनो, तरी मला लागतो. हे बघा फुल जास्वंदीचं बघा किती सुंदरपैकी छानपैकी फुल आलेलं बघा.
सर्व मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना.
रेड, एकदम डार्क रेड कलर आहे त्याचा फुलाचा. हे आहे सोनचाफा.
तर बघा, आज मी आली माझ्या टेरेस गार्डनमध्ये.
सोनचाफाला पण भरपूर कळ्या आल्या आहे. त्याच्या बाजूला आहे हे बांबू प्लांट.
गार्डनमध्ये मी खूप प्रकारची झाडं लावलेली बघा. हे रेड कलरचं जास्वंद आहे, सोनचाफा बघा खूप छान कळ्यांनी भरला आहे, खूप कळ्या आल्यात सोनचाफ्यालाही.
बघू शकता बघा किती पूर्ण कळ्यांनी भरलंय सोनचाफा. काही इंडोर प्लांट पण आहेत. आता सध्या हिवाळा असल्यामुळे मी इंडोर प्लांट सगळे बाहेरच ठेवलेत.
रोज 3 ते 4 फुलं येतात माझे. इतका छान सुगंध दरवळतो ना टेरेसमध्ये की काय सांगू तुम्हाला.
हे बघा मनी प्लांट, बांबू ट्री,
सकाळी सकाळी इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना, खूप छान.
जेड प्लांट, रबर प्लांट, परत आपलं गोकर्ण, परत पिंक कलरचं माझ्याकडे जास्वंद आहे, ते पण जास्वंदाचं फूल ते पण आहे पिंक कलर.
वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स लावलेत मी मला, कारण मला झाडं लावायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. हे बघा, हे गोकर्ण पण बघा किती सुंदर आहे. ब्ल्यू कलरचं, एकदम डार्क ब्ल्यू कलरचं गोकर्ण आहे.
परत आपलं पारिजातक आहे.
गोकर्णाला पण रोज 10 ते 12 फुलं येतात. हे आहे डबल चांदणीचं झाड बघा, व्हाईट कलर किती सुंदर.
हे बघा, हे डबल चांदणीचं झाड आहे. आता डबल आज ना तुम्हाला मी चिमणी कशी क्लीन करायची ते दाखवणार आहे. मी एक ट्रे घेतला आहे, प्लास्टिकचा घ्यायचा आहे. त्यात हे जे ड्रेनेजचं पॅकेट आहे ना, ते पॅकेट टाकायचं, एक पूर्णपणे टाकायचं. तर तुमची चिमणी किती जाळ्या किती घाण झाल्या आहेत ते तुम्हाला बघायचं आधी, त्यानंतर टाकायचं आहे. कारण कसं कधी कधी जास्त घाण नसेल ना तर मग अर्धा पॅकेटमध्येही काम होतं. तर मी पूर्ण टाकून दिलं होतं, कारण थोडीशी खराब झाली होती माझी ही प्लेट चिमणीची, त्यामुळे पण. आणि नंतर त्याच्यावरतून बघा असं एकदम कडकडीत गरम पाणी टाकायचं. पाणी इतपत टाकायचं आपल्याला की त्या प्लेट पूर्ण आतमध्ये डीप असं बुडून जातील, असं वरती पर्यंत पाणी आलं पाहिजे प्लेटचा. असं पाणी आपल्याला टाकायचं गरम करून, पूर्ण कडकडीत पाणी घ्या. आता हे 15 मिनटं असंच ठेवा. थोडंसं याला खालीवर करत राहायचं असं, तर हे म्हणजे पूर्णपणे ते पावडर टाकलेली ते मिक्स होते सर्व यात आणि क्लिनिंग व्हायला मदत होईल. मग दुसरं काय करायचं नाही, फक्त अगदी 15 मिनटातच आपली क्लीन चिमणी एकदम चकाचक होते. बघा 15 मिनटं झाली आहेत. मी आता हे साईडला काढून घेते बेसिनमध्ये आणि याला विम लिक्विडने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही, नाही धुवायचीसुद्धा, नुसतं असं पाण्याने धुतलं तरी काहीच गरज नाही लिक्विडने धुवायची. बघा किती छान एकदम क्लीन निघाली, अजिबात तेलकट डाग काहीच दिसत नाही. आणि पाणी बघू शकता तुम्ही किती घाण निघालं आहे याचं पाणी. आता हे पाणी आपण बेसिनमध्ये मी ओतून देते, कारण कसं आहे जे काही असेल ना बेसिनमध्ये पण ब्लॉकेज ते पण त्याच्याने निघून जातात. म्हणजे आपलं दोघं काम होतात, एक चिमणी क्लिनिंगचं काम पण होतं प्लेटचं आणि आपलं याचंही फक्त हात सांभाळायचे आहेत तुम्हाला, कारण हातांना नाही स्पर्श होऊ द्यायचा आणि ओट्या कडप्प्याला पण नाही, कारण कडप्प्यावर जर ते पडलं ना तर त्याचे व्हाईट व्हाईट असे स्पॉट पडतात, डाग पडतात, असे खड्डे पडतात ओट्याला. एकदा माझ्याने असंच झालेलं, म्हणून थोडंसं केअरफुली करायचं हे सगळं तुम्ही. आता बघा, नाही जरी तुम्ही फक्त स्वच्छ असं कापडाने पुसून घेतलं ना तरी काहीच गरज नाही आहे साफ करायची, पण माझं काही मन नाही मानत, म्हणून मी विम लिक्विड घेतलं आहे आणि त्याच्याने थोडंसं हलक्या हाताने असं रब करते आणि क्लिनिंग करून घेते.
बघू शकता आपली चिमणी एकदम छानपैकी क्लीन झाली आहे, अजिबात डाग वगैरे नाही.
बघा कुठेच काहीच नाही.
आता हे लावून घेते मी. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओची नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत. बाय.